सर्वांना शुभ सकाळ. सकाळचं 6:45चं टायमिंग बघा, सूर्य किती वर आला आला आहे. डोळ्याला अगदी मन शांत करणारं वातावरण आहे. सूर्याचं दर्शन मस्तपैकी होत आहे. बघताय तुम्ही, इतकं सुंदर वातावरण सकाळचं असतं. पक्ष्यांचं किलबिलाट, नंतर इतकं छान वाटतं खरोखर की नाही, मनाला एक प्रसन्न वातावरण वाटतं. आता हसकोमचा फिरायला चालला आहे. त्याची सकाळची 6:45 7ला, 6:45ला तर तो फिरायला बाहेर पडतोच पडतो. फिरून आल्यावर मग जरासं काय त्याचं पण नाश्ता पाणी, चहा दूध सकाळचा, चपाती. त्याच्यानंतर आता हे पक्ष्यांचं किलबिलाट तर इतकं सुरेख असं मनाला इतकं शांत वाटतं आणि इतका मनोहर दृश्य असतं सकाळी इथं की काय विचारू नका. चारी बाजूला डोंगर, आपल्या घराच्या चारी बाजूला डोंगर, ओढा, शेती, पूर्ण इतकं फार्म हाऊससारखं वाटतं इथं. अजिबात इतकं सकाळी सकाळी एक मंद वारा वाहत असतोय. इथलं वातावरण म्हणजे मनाला अगदी भुरळ घालणार आहे. इथनं कुठं बाहेर जावंसंच वाटत नाही, इतकं सुंदर वातावरण आहे. थंडीत तर इतकं छान असतंय. मी आता थंडीत तुम्हाला दाखवेन दिवाळीच्या वेळेचं इथं हवा कशी असते ते सकाळी सकाळी थंडीची, खूप छान. त्यात इथं जे शेती चारी बाजूला असल्यामुळं तिथं जे बैल, गाय, गंजा ज्या त्यांचं जे शेतीचं हे करून राहिलेले जे गवत असतं त्याच्यापासून गंजा वगैरे तयार केलेले असतात, बैल. खूप छान वातावरण, इतकं मस्त वाटतं इथं. त्यात आता आहे स्वामींची पुण्यतिथी, त्यासाठी आता आज सगळी साफसफाई करून जरा घराच्या आजूबाजूचं पण स्वच्छ करून देवपूजेला लागून आपली बाकी तयारी करायला घ्यायची.
सर्वांना शुभ सकाळ.
आज आपली रांगोळी बघा कशी काढून झालेली आहे. स्वामींचं आज पुण्यतिथी आहे. सकाळचं आवरायचं चाललेलं आहे. आज कोचं आज जायसाठी त्याला हे व्हायला लागले. आज आत सोडते त्याला मी. चला थांब जरा, एक मिनटं थांब. एक हे महाशकी महाशय आज जाऊन झोपलेले आहेत ते बघा. तो तिथं त्या ह्याच्या खाली जाऊन झोपतोय. सगळ्या झाडाचं मात्र केलंय. झाडं उपडून टाक, कुठं काय कर, आगाऊपणा सुरू असते त्याचा. नुसतं झाडाखाली झोप, तोडातोडी काय करू नको, मार खाणार बघ मी, मग मार देणार मी.
पलीकडचं जाळायचं सुरू आहे. गवत सगळं वाळलेलं. सगळं जाळून घेतलेलं आहे. तर पावसाच्या आधी जरासं ते करून घ्यायला पाहिजे, कारण मग नंतर फार त्रासाचं होतं. खिडकीतनं दाखवते, मला ते ऊन आणि हे सहन होत नाही, त्याच्यासाठी हे सगळं जाळून आता घेणार आहे. बघूया आता पुढं कसं कसं ते काय दाखवून तुम्हाला. हे जाळल्यामुळं म्हणे पावसात त्याचं हे छान येते म्हणे गवत वगैरे. हे सगळं जाळून घ्यायचं चाललं. हे बाभळीचं झाड आहे, ते पण जरा झाड हेच करून घ्यायचं आहे, जाळूनच घ्यायचं आहे. इथं आहे, दिसतंय का बघा तुम्हाला. स्वच्छ आपलं करायचं. आजूबाजूचा परिसर जरा स्वच्छ असला की आपल्याला सुद्धा बरं वाटतंय. साफसफाई आणि सगळं व्यवस्थित. हे बघा पोस्टर किती छान आहे. मग थोडं आवरले, फरशी वगैरे झालेली आहे झाडून, सडा रांगोळी. तर स्वयंपाकासाठी मी आज बनवली आहे नैवेद्याला आपली बटाट्याची भाजी केली मी पिवळी ही अशी. त्याच्यानंतर इथं करायचं आहे आपल्याला दह्यातला श्रीखंड. यासाठी हे 2 आंबे घेतले, दही घेतले, त्याच्यात आता आपण साखर घालायची. तर इथं 2 आंबे घेतले, साधारण 2 आंब्याला. आमच्या तिथं घरात फोडीचं आईस्क्रीम, सॉरी आईस्क्रीम म्हणायला लागले, फोडीचं श्रीखंड श्रीखंड नाही, हे काय म्हणताय त्याला, आमरस दह्यातलं. तर मी आता 9 चमचे साखर घेते. एक जरा ते ह्यात घालून बघते किती कसं काय गोडाचं होतंय. ते आधी ह्याच्यात वितळून विरघळून घ्यायची साखर.
याच्यात पाहिजे असेल तर तुम्ही वेलदोडा घातला तरी चालतंय, पण मला वेलदोडा का आवडत नाही, मग आंब्याचा जो वास आणि स्वाद जो असतोय तो जरासा वेगळा होतोय, तेवढ्यासाठी मी याच्यात वेलदोडा वगैरे घालत नाही. एक प्लेन आंब्याची चव असून दे म्हणून मी फक्त याच्यात आंबाच घालणार आहे. आता हा हापूस आंबा आहे, तुमच्याकडे जो आंबा असेल तो तुम्ही घातला तरी चालतो यात. त्याला दह्यातलं आमरस असं म्हणतात. तुम्हाला बघा कसं वाटते ते करून एकदा नक्की बघा. हे आता मी स्वामींचं हे त्यासाठी नैवेद्य करायला लागले, त्यासाठी म्हटलं गोड काहीतरी असावं म्हणून म्हटलं आंबे पण आहेत आणि दही पण होतं, म्हटलं आता दह्यातला आमरस करून टाकावा. त्याला तुम्ही आता शिकरण म्हणू शकता. शिकरण आमच्या तिथं दह्यातला आमरस म्हणतात. त्याला आता तुम्हाला बघा कसं म्हणजे काय नाव द्यायचं ते त्याप्रमाणे तुम्ही देऊ शकता. हे आता मी हे पूर्ण ह्याचं साखर विरघळून घेते आधी. हे आता आपण सकाळी दही साखर घालून साखर विरघळून घेतले. आता ह्याच्यामध्ये हे आंबे सोलायचे, कट कर पूर्ण आंबा सोलून घ्यायचा असा. म्हणजे ह्याचा गर असा भरपूर निघतो, फोडी केला की तेवढा गर तेवढा जास्त निघत नाही. हे आपल्याला आंब्याची कोय सुद्धा सगळी घासून घेता येते. हे अशा पद्धतीने आपण हे आंबा कट करून घ्यायचा आणि ह्याच्या फोडी फोडी ह्यामध्ये बारीक अशा चिरून घालायच्या. हा आमरस खूप सुंदर लागतो चवीला. आपण ते मिक्सरला काढून वगैरे जे बारीक अगदी हे करून खातात त्याच्यापेक्षा हा एक वेगळी चव म्हणून तुम्हाला कधीतरी करायला काय हरकत नाही. एकदा करून नक्की बघा, तुम्हाला मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडणार हा आमरस. ह्याच्यात हवा असला तर तुम्ही वेलदोडा घालू शकता. मला वैयक्तिक वेलदोडा जास्त आवडत नाही. ह्याच्यात आंब्याची एक प्रॉपर चव असते ती त्याच्यात तशीच राहिली जाते, वेलदोड्यानं जरा चव वेगळी येते. आता आपण आमरस केला आहे बघा दह्यातला, आता पूर्ण झाला. ह्याच्यामध्ये फोडी टाकले मी. कलर वगैरे किती सुंदर आंब्याचा आला आहे बघा. आता हे आपण फ्रीजमध्ये थोडा वेळ म्हणजे थोडंसं गार असं उन्हाळ्यात बरं वाटते ना, पण हे फ्रीजला ठेवून टाकायचं. अशा पद्धतीनं आपली पूजा झाली आहे बघा. भवानी स्वामी. माझा स्वामींचा नैवेद्य बघा. दह्यातला श्रीखंड, बटाट्याची भाजी, चपाती आणि दही भात. अशा पद्धतीने आपली आज पूजा झालेली आहे.